हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही चाललेलो आहे, काल तुम्हाला जसं सांगितलं साखरपुड्याला, तर तसंच आम्ही चाललेलो आहे साखरपुड्याला. आता आम्ही आहे ट्रेनमध्ये. समीक्षा झोप आली? झोपू नको, उठा. तर तुम्हाला काल मी सांगितलं की आम्ही चाललो साखरपुड्याला, त्याच प्रवासात आता आम्ही आहे. तर तुम्ही विचार केला असेल की अरे वा साखरपुडा, तर मग कोणाचा, घरचे आमच्यासोबत का नाही आहेत, म्हणजे रुपाली, आई, हे सगळेजण का नाही आहेत आणि कोणाचा साखरपुडा आहे? तर वेट वेट वेट, सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. सोबतच नवरा नवरदेव कसे आहेत हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि साखरपुडा नेमका कोणाचा हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि नंतर मग कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला. तर त्याला आता आम्ही आलेलो आहे साखरपुड्याच्या ठिकाणी. तुम्ही
तिथं आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता. चला आपण आतमध्ये जाऊ.
तर वाव, तुम्ही बघू शकता किती छान असा हा हॉल आहे, जिथे हा साखरपुडा आहे आणि तिथे आम्ही आता आलेलो आहे. मस्तपैकी सजावट आहे. आल्या आल्या मस्तपैकी welcome drink होतं, तर ज्यूस वगैरे होते, तर मी घेतलेला आहे. तर पहिल्यांदा म्हटलं की सफेदवाला ट्राय करूया. तर हा होता पेरूचा ज्यूस. मला बिलकुल आवडला नाही, कारण पेरू खायला मला आवडतात, पण त्याचा juice no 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 no. तर त्यानंतर मी दुसरावाला घेतला, तो खूप छान लागला. तर आता तुम्ही बघू शकताय मस्त असं डेकोरेशन आहे, मस्त असा हॉल आहे. तर हा हॉल कुठं आहे, तर आम्ही गेलेलो कॉटन ग्रीनला आणि तिथेच हा रिसेप्शन होतं, एंगेजमेंट होती. तर ना हे अशा प्रकारचं रिसेप्शन एंगेजमेंट मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. हे असं मी का म्हणते तर तुम्हाला पुढे कळेल. तर त्यानंतर स्टार्टर्स दिले गेले. तर पनीरचं एक होतं, ते मला खूप आवडलं. एक पनीरचं होतं, एक वडा टाईप काहीतरी होतं छोटंसं, आणि दुसरं जे होतं ते चिकनचं होतं आणि ते पण खूप छान लागत होतं. मला दोन आवडले, एक चिकनचं एक आवडलं आणि दुसरं पनीरचं आवडलं. खूप सुंदर असं स्टार्टर्स होते आणि खूप छान लागलं. मी खूप एन्जॉय केला. आणि बघू शकता आता गर्दी वाढत वाढत गेली. 7:30 वाजताचा टाईम दिला होता की 7 वाजता कार्यक्रम सुरू होईल, तर त्याच्यामुळे आम्ही घाईघाईने, तुम्ही बघितलं असेल की पटापट घाईघाईने आवरलं आम्ही आणि निघालो. मला तर वाटलं आता आपल्याला सापडते का नाही, कारण अर्धं तर संपून गेला असेल कार्यक्रम असं मला वाटलं, कारण जे असतं ते मुहूर्तावर चालू होतं, जर टाईम दिलेला आपल्याला त्या मुहूर्तावर चालू होतं. नंतर आम्ही गेलो तेव्हा जास्त कोणी नव्हतं, कारण आम्ही 7:30ला गेलो तिथे, 7:30ला पोचलो कॉटन ग्रीनला आणि त्या जागेवरती 7:30ला पोचलो.
अर्ध्या लोकांचं स्टार्टरमध्ये पोट.
मला असं वाटतं कधी येईल, कधी येईल, कधी येईल, पण नवरीच त्याच्यामुळे मूड ऑफ होतो. नवरी का नाही, नवरी का नाही, नवरदेव येऊन बसला तर नवरी चालू. तर मी इथं काय बोलते हे तुम्हाला काय आवाज आला नसेल, कारण बाकीचे पब्लिक एवढी जे बोलत होते त्याच्यामुळे माझा आवाज काही येत नसेल. मी एवढं बोललेले ऐकलं असेल की झोप येते, कारण आम्ही जाऊन 2 तास झाले. 7:30ला आम्ही गेलो होतो तिथे आणि 9:30 वाजले तरी नवरी अजून नवरीचा पत्ताच नव्हता. बाकीचे म्हणजे आणि आमचं असं ठरलेलं आहे की आपण तिथून 9, 9:30 वाजता निघायचं आवरून सगळं, तर अजून नवरीचाच पत्ता नव्हता, त्याच्यामुळं झोप येत होती आणि कंटाळा पण भरपूर येत होता. केसरिया तेरा ते गाणं चालू होतं नवरा नवरदेव येताना. तर फायनली नवरा नवरदेव आलेले आहेत. नवरदेव भरपूर वेळ झाला येऊन थांबला होता, फोटो वगैरे काढले, पण नवरीचा पत्ता नव्हता, त्यामुळे झोप येत होती. फायनली आता आलेले आहेत दोघं जण, तर सगळ्यांचे कॅमेरा चालू झाले की त्यांच्यावर सगळेजण. आणि तुम्हाला सांगू का, आता हे आम्हाला कुठून इन्व्हिटेशन होतं किंवा काय, हे कोणाचं साखरपुडा होता, कोणाची एंगेजमेंट होती. तर ही एंगेजमेंट होती माझ्या मिस्टरांच्या कामातले जे त्यांचे कलिग्ज आहेत, तर त्यांच्याबरोबर त्यांच्या मुलीची ही एंगेजमेंट होती आणि त्यांनी आम्हाला सहपरिवार असं सांगितलं होतं यायला, निमंत्रण दिलं होतं, त्याच्यामुळं आम्ही तिकडे गेलो होतो. आणि हे लोक जे आहेत ते हरियाणाचे आहेत आणि हरियाणाच्या पद्धतीने हे सगळं त्यांचं कार्यक्रम होता. तर मी हेच म्हटलं की मी पहिल्यांदाच हे कार्यक्रम असा बघितला, हरियाणाचा कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघितला. एंगेजमेंट जे असेल काय असेल तर ते पहिल्यांदाच मी गेले होते अशा कार्यक्रमांमध्ये, तर त्याच्यामुळे हे वेगळंच होतं त्यांचं. तर आता नवरी वगैरे आली, नवरी नवर ते बघू शकताय तुम्ही कसं फेऱ्या मारते तशा. तर आपल्याकडं असं नसतं, आपल्याकडं जोपर्यंत आता माझा साखरपुडा होता तेव्हा मला त्यांच्याबरोबर बोललोसुद्धा नव्हतो आम्ही. साखरपुडा आमचा झाला होता तेव्हा जास्त घरच्यांसमोर, आणि ह्यांचं हे असं घरच्यांसमोर एकदम मस्त डान्स चालला होता. <laughs> तर हे सगळं मला नवीन होतं. आत्ता आत्ता निघालेत थोडेसे प्री वेडिंग शूटिंग, पण अगोदर आपल्या वेळी तर काहीच नव्हतं असं. तर ही गोष्ट वेगळी आहे की माझं लव्ह मॅरेज आहे, ही गोष्ट वेगळी आहे, पण घरच्यांसमोर जे आहे ते आपण असं नाही करत. आत्ताची गोष्ट वेगळी, आता जिथं तिथं जे ते वेगवेगळंच करत असताना दिसतं आपल्याला. इथं नवरा नवरदेव कशी दिसत आहेत ते तुम्ही बघू शकता. सुंदर दिसत होते दोघं पण. मला नवरी आवडली, कारण <laughs> त्यांच्या मित्राची मुलगी होती, त्याच्यामुळे मला जास्त नवरी आवडली, छान दिसत होती आणि त्यांची तयारी पण भरपूर छान होती. आल्यानंतर जे पाहुणे लोक आहेत त्यांना welcome drink, त्यांना स्टार्टर्स वगैरे ह्याची सगळी उत्तम सोय होती. त्यानंतर जेवण तुम्ही बघू शकता, हा हरियाणा पद्धतीचं थोडंफार होतं जेवण त्यांच्याकडे आणि बाकीचं थोडंसं चिकनचं कालवण होतं, त्यानंतर लेग पीस होते, ते जिलेबी वगैरे आणि त्याच्यामध्ये मलाई, असं ते हरियाणाची एक फेमस डिश होती जेवणामध्ये. तर साखरपुडा किंवा एंगेजमेंट व्हायला अजून टाईम होता आणि लेट तर ऑलरेडी झाला होता, त्याच्यामुळे ना लोकांचे जेवणाचं अगोदर बसले जेवायला आणि भरपूर गर्दी होती, कारण आम्हाला खूप लांब जायचं होतं, म्हणून आम्ही पण लवकर ते तिच्या म्हणजे ह्यांचे मित्रच बोलले की तुम्ही लवकर जेवून घ्या आणि मग नंतर बसले तरी चालेल किंवा मग गेले तरी चालेल, तुमचा लांबचा प्रवास आहे. कारण आम्हाला तिथंच झाले होते 10:30, तर त्याच्यामुळे मग टेन्शन की एवढ्या लेट, घरून पण फोन येत होते की एवढ्या लेट नको असं तसं, तर लवकर या, हे ते चाललं होतं. आणि एवढ्या लांब जाऊन परत यायचं म्हटल्यानंतर आपल्याला घरी जायला 12 12:30 असं वाजतील. त्यामुळं आमचं चाललं होतं की नाही आता आपल्याला साखरपुडा जरी नाही पुढचा सापडला, कारण 2-3 कार्यक्रम होते त्याच्यामध्ये, तर साखरपुडा जरी नाही सापडला तरी आपण जेवण वगैरे करून निघूया असंच आमचं ठरलं नंतर, कारण आम्ही वेळेत आलो होतो आणि आमचा प्लॅन असा होता की सगळं आवरून मग 9:30पर्यंत आपलं सगळं आवरेल, साखरपुडा होईल, मग जेवून निघायचं घरी. 10:30 11 वाजले तरी चालेल, पण तिथंच भरपूर लेट झाला होता आणि म्हणून आम्ही मग निघायचा हे केला. तर आता आम्ही आहे ट्रेनमध्ये, आम्हाला मस्तपैकी ट्रेन भेटली, तिथून गर्दी भेटली थोडीशी, पण नंतर खाली झाली. मग आता हे वाशीचं तुम्हाला ब्रिज दिसतोय. तर इथं आम्ही आलेलो आहे वाशीला, कारण तिथून आम्हाला वाशीपर्यंत ट्रेन भेटली आणि तिथून मग वाशीला उतरून आम्हाला दुसरी ट्रेन पकडायची होती. तर इथं थोडा वेळ आम्ही थांबलेलो आहे.
मम्मा, मी तुझ्या
मला काल कोणीतरी कमेंट केली होती की अगं किती मेकअप करते, तर मेकअप हा लग्नाला किंवा अशा काही कार्यक्रमाला जात असेल तरच मेकअप करतात. माझ्यापेक्षा तिथं भरपूर जणांनी चांगला चांगला आणि भरपूर डार्क असा मेकअप करून आले होते, तर माझा हा काहीच नव्हता तसं म्हणायला गेलं तर. तर आता आम्ही निघालेलो आहे. वेदांत म्हणत होता, मम्मा मी तुझ्यापेक्षा उंच आहे. तर आम्हाला पोचायला, कामोठ्यात पोचायला 12 वाजले होते आणि सगळं सुनसान झालं होतं सगळीकडे. तर 12 वाजले होते आणि तिथून जाऊन आम्ही डायरेक्ट आता निवांत झोपणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कळलं असेल की कोणाचं एंगेजमेंट आहे आणि नवरी नवरदेव कसे आहेत हे पण तुम्ही मला सांगा. आजचा वेगळा थोडासा व्हिडिओ होता, आम्ही खूप एन्जॉय केला, छान वाटलं, थोडीशी भीती पण होती पण छान होतं सगळं एकंदरीत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.
मग लगेच आले. हा पप्पा.